नमस्कार. Chala Paisa Yeu Dya या तुमच्या आवडत्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. जे कोणी पहिल्यांदा आपल्या चॅनलवर व्हिजिट करतायत त्यांना कळकळीची नम्र विनंती की चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर काय काय तुम्हाला पाहायला भेटेल तर लोन संदर्भात माहिती, इन्व्हेस्टमेंट संदर्भात माहिती आणि सगळ्यात महत्त्वाचं वेगवेगळ्या उपक्रमामधून तुम्ही कसे पैसे कमवू शकता याच्या नवीन नवीन आयडिया तुम्हाला बघायला ऐकायला मिळतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं की ह्या खरोखर ज्यांनी कोणी उपक्रम राबवलेला आहे आणि त्या उपक्रमामधून जे लोक पैसे कमवतात अशा खऱ्या स्टोरीज तुम्हाला ऐकायला मिळतील. त्यामुळे कुठेही फेक गोष्टी नसतील, कुठल्याही फेक इन्व्हेस्टमेंट नसतील, कुठल्याही प्रकारचे इलिगल गोष्टी या चॅनलवर तुम्हाला कधीच बघायला मिळणार नाहीयेत. त्यामुळे हे चॅनल तुमच्या खूप कामाचं आहे, सर्व व्हिडिओज तुमच्या कामाचे आहेत. तर जे लोक पहिल्यांदा येत आहेत प्लीज त्यांना रिक्वेस्ट आहे चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या ग्रुपमध्ये शेअर करा. आज आपण एक नवीन टॉपिक घेऊन आलोय. जर तुम्हाला डान्सची आवड असेल तर तुम्ही घरी बसून पैसे कमवू शकता. खरंच पैसे कमवू शकता तुम्ही घरी बसून, पण तुम्हाला आवड पाहिजे. आता ही खरोखर घडलेली गोष्ट आहे. एक रिया नावाची व्यक्ती आहे. रिया नावाच्या व्यक्तीने हे करून दाखवलेलं आहे. त्या मुलीला, ती मुलगी आहे ऍक्च्युली अनमॅरिड आहे आणि त्या मुलीला डान्स करायची खूप आवड होती. कॉलेजला कॉलेज जस्ट झालं आणि तिला अजून she searching for job, job शोधते. तर तिला ते डान्सची आवड होती, तिला योगा क्लास यायचा, तिला झुंबा क्लास यायचा, पण बेसिकली जो डान्स आहे ना तो तिला खूप आवडायचा. ती डान्स करायची स्वतः. आणि हे जे डान्स असतात हे बेसिकली हिंदी चित्रपटातली जी गाणी असतील वगैरे याच्यावरती डान्स करायची. तर या डान्समुळं, तिच्या आवडीमुळे तिनं काय चालू केलं की तिच्या लक्षात लक्षात आलं की आपण एक स्वतःचा क्लास चालू करून देऊ. हम्म? अं, सगळ्यात महत्त्वाचं पुन्हा एकदा मी रिक्वेस्ट करतोय, आपल्या चॅनलला जर अजूनही कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला खूप महत्त्वाचे व्हिडिओज इथं बघायला मिळणार आहेत. तर आता रिया रियाविषयी बोलू आपण की रियानं काय केलेलं आहे की स्वतःचं एक घरूनच चालू केलं ऍक्च्युली. म्हणजे तिने काही असा कुठला स्टुडिओ घेतला वगैरे असं काय नाहीये. आजूबाजूच्या ठिकाणी तिने काय केलं, थोडंसं मार्केटिंग केलं. मार्केटिंग केलं म्हणजे तिनं थोडंसं जाहिरात वगैरे आपल्या ज्या ए फोर साईज पेपर असतो ना त्याच्यावर लावलं आणि प्रत्येक चौका चौकामध्ये थोडीशी जाहिरात केली की इथं असे क्लासेस चालू केले जातील, ते चालू करणार आहे. आता यातले कुठले कुठले क्लासेस तिनं चालू केले बघा. तर डान्स क्लास एक चालू केला सगळ्यात महत्वाचा, सर्व सर्व ग्रुपमध्ये, ग्रुपसाठी, म्हणजे असं कुठला पर्टिक्युलर ग्रुप नाही, लहान मुलांच्या पासून तर मोठ्या लेडीज जेंट्स सगळेच घेतले याच्यामध्ये. त्याच्यानंतर ते डान्स क्लास चालू केला आणि मागच्या वर्षी तिनं काय केलं होतं, दांडिया क्लास पण चालू केला होता. हा दांडिया क्लास ना आता तुमच्या लक्षात येईल की दसऱ्याच्या दरम्यान दांडिया खेळण्याचं प्रमाण खूप वाढलेलं आहे आणि ते दांडिया काही लोक क्लास करूनच मग येतात. तर तो मागच्या वर्षी तिनं तो उपक्रम राबवलेला होता दांडिया क्लास. आता हे काय केलं होतं, डान्स क्लास तिनं ऑनलाईन पण घ्यायचा प्रयत्न केला आणि ऑफलाईन पण घ्यायचा प्रयत्न केलेला आहे. काही काही लोकांना काय होतं की ऑनलाईन ऑफलाईन दोन्हीची सुविधा पाहिजे असते. काही लोक दूरवर राहतात ना, त्यांना शिकायचं असतं. मग तिनं पहिल्यांदा ऑफलाईन मध्ये तिचा कॉन्फिडन्स आल्यानंतर तिनं ऑनलाईन चालू केलं.
नंतर झुंबा क्लास तर खूपच चालू झाले आजकाल. तुम्हाला माहिती आहे का झुंबा क्लास म्हणजे काय असतं? झुंबा क्लास म्हणजे काय असतं की आजकाल व्यायाम करताना चित्रपटातल्या गाण्यावर नाचता नाचून जो व्यायाम केला जातो, त्या ज्या स्टेप्स असतात त्या स्टेप्समुळं आपला व्यायाम होऊन जातो आणि त्याला म्हणतात झुंबा क्लास. आणि हा आजकाल ना सिटीमध्ये इतका पॉप्युलर होत आलाय, सगळ्या लेडीज झुंबा क्लास करतात, ऑनलाईन किंवा ऑफलाईन लावतातच. आजकाल गाव लेवलला पण थोडासा त्याचं जाणवत आहे आहे हे. आणि तुम्ही ऑनलाईन जर करत असाल तर गाव आणि शहराचा काही संबंध नाही येत, तुम्ही सगळीकडे ते दिसता. आता हे मार्केटिंग तिनं कसं केलं माहिती आहे? युट्यूब, इन्स्टा आणि फेसबुक तिला चालवायला येत होतं, त्यामुळे तिला अजून सोपं झालं. तिने काय केलं, फेसबुकचे रील बनवायला सुरुवात केल्या, इन्स्टाच्या रील बनवायला सुरू केल्या, युट्यूबच्या रील, युट्यूबचे एक स्वतःचं चॅनल चालू केलं. याच्यामध्ये झालं कसं की आजकाल बघा, तुम्ही जर युट्यूब बघत असाल किंवा काहीही बघत असाल, फेसबुक, युट्यूब, तर रील बघता तुम्ही. आणि शक्यतो रील कुठले बघता, ज्याच्या गाणी आहेत, ज्याच्या कोणी डान्स करतंय, अशी रील्स खूप व्हायरल्स होतात, बरोबर आहे. आणि हेच लोकांची जास्त आवड आहे. त्याच्यामुळे तिला डबल इन्कम चालू झाला. एक तर क्लासमधनं ते इन्कम चालू झालाच, प्लस ह्या क्लासच्या ज्या जाहिराती आहेत तिनं स्वतःच युट्यूब आणि इन्स्टाला, फेसबुकवर रील केल्यामुळे काय झालं, लोकांची तिथून मागणी खूप वाढली. म्हणजे स्वतःच्याच डान्स ती रीलवर टाकायची आणि ते रील बनवल्यामुळे तिला मार्केटमध्ये लोकांच्या एन्क्वायरीज यायच्या. प्लस युट्यूब आणि इन्स्टा, फेसबुक याच्यातून तिचा प्लस इन्कम चालू झाला, कारण तिचे व्हायरल व्हायला लागले रील्स, मिलियन पर्यंत व्हायरल व्हायला लागले. आणि तुम्हाला मी सांगू का, आजकाल डान्स ज्याला येतंय त्याला हे सोशल मीडियामध्ये प्रचंड पैसा आहे. त्यामुळे जर तुम्हाला डान्स येत नसेल आणि पण तुम्हाला जर आवड असेल ना, आवड पाहिजे बरं का, उगाच पैसे मिळतात म्हणून करण्यात काही अर्थ नाहीये. तर तुम्हाला जर आवड असेल डान्स, तर दांडिया, झुंबा, फक्त तुम्हाला झुंबा जरी जमला ना, झुंबामध्ये जर काही जास्त स्टेप्स नसतात, खूप सिम्पल असतं. तुम्ही झुंबा क्लासचे व्हिडिओ जरी बघितलात ना, तुम्हाला खूप सोपं वाटून जाईल ते. तर हा एक खूप चांगला आहे. फक्त त्यामुळे तुम्हाला फिगर मेंटेन करावी लागते, म्हणजे थोडंसं, नाही तर जाडी वगैरे लेडीज असेल आणि मग तुम्हाला ते डान्सला कसं दिसेल. तर शक्यतो ज्या थोडंसं फिगर मेंटेन केलात ना व्यवस्थित, तुमची बॉडी वगैरे मेंटेन केलात व्यवस्थित तुम्ही स्वतःहून, तर मग तुमचा क्लास खूप जोरात चालतो. कारण तुम्हाला जो टीचर असतो ना, तोच रोल मॉडेल असतो याच्यामध्ये, लक्षात घ्या. त्यामुळं तुम्ही स्वतःवर वर्कआउट जास्त पहिल्यांदा करावा लागेल. ओके, वर्कआउट तुम्ही स्वतःच्या बॉडीवर केलात ना, मग लोक तुम्हाला रोल मॉडेल समजतात, मग तुमच्यासारखं दिसण्यासारखं ते प्रयत्न करतात, तुमच्यासारखं नाचण्यासारखं ते प्रयत्न करतात. आलं का लक्षात? त्यामुळे थोडंसं कष्ट आहे, अवघड असं नाहीये, पण इंटरेस्ट असेल आणि जर खूप मजा येते याच्यामध्ये तुम्हाला काम करायला. आता ती चांगली पैसे कमवते, जवळपास तिचा महिन्याचा इन्कम एक लाख रुपयाच्या वर आहे. आणि तू सगळ्या माध्यमातून तुझे पैसे येतात, YouTube, Insta, Facebook, online, offline class.
तर हे सगळं तुम्ही चालू करू शकता. अतिशय छान आहे. याच्यामध्ये काही इन्व्हेस्टमेंट नाही बघा, zero investment, totally zero investment. तिने अजून एक क्लास चालू केलं की काही सोसायटीज असतात ना सिटीमध्ये ना, सोसायटीज किंवा एखादा हॉल घेऊन ना एक वर्कशॉप पण तुम्ही घेऊ शकता. तिनं असंही पण चालू केलेलं आहे. एक दोन दिवसाचं वर्कशॉप, चार दिवसाचं वर्कशॉप, लहान मुलांच्यासाठी वेगळं वर्कशॉप, प्लस त्याच्यानंतर दिवाळीच्या सुट्टी असतात, उन्हाळी सुट्टी असतात, त्याच्यामध्ये वर्कशॉप. ज्या आयडियाज तयार होतात ना, एकदा तुम्हाला पैसे मिळायला सुरू झाले ना, मग तुम्हाला आयडियाजवर आयडियाज येऊन जातात आणि खूप छान आहे. तुम्ही करा, बिनधास्त करा, सुरुवात करा. सुरुवात केली की नक्की तुम्हाला त्याच्यामध्ये मार्ग मिळून जाईल. तर माझं यूट्यूब चॅनलवर जे अजून कोणी सबस्क्राईब केलेलं नाही, प्लीज त्यांना रिक्वेस्ट आहे की सबस्क्राईब करा. अशा प्रकारची व्हिडिओज तुम्हाला, पैसे कमवण्याची व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळणार आहेत. आणि हा व्हिडिओ जर आवडला तर प्लीज लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींच्या मध्ये शेअर करा. धन्यवाद. Thank you very much.